Yuva Kranti News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. काल एक मोठी पत्रकार परिषद खामगाव येथे झाली. ती पत्रकार परिषद घेतली बुलढाणा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर निलेश तांबे यांनी. नांदुरा, खामगाव आणि शेगाव या तीन शहरांमधून 62 तलवारी जप्त केल्या गेल्या. एक मोठी कारवाई पोलिसांच्या माध्यमातून पार पडली. याच विषयावरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आज प्रमुख पाहुणे म्हणून आहेत युवा क्रांती न्यूजचे मुख्य संपादक विजय यादव. सर, तुमचे खूप खूप स्वागत आहे. सर, काल एक मोठी पत्रकार परिषद पार पडली. निलेश तांबे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पोलिसांनी केलेल्या एका मोठ्या कारवाईची माहिती आपल्याला पोहोचवली. 62 तलवारी नांदुरा, खामगाव आणि शेगाव या शहरांमधून जप्त करण्यात आला. एक मोठा शस्त्रसाठा त्यांनी उलगडला. या परिस्थितीला तुम्ही कसं बघता?
सर्वप्रथम नमस्कार. युवक न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणारा गणपती उत्सव आपल्या जीवनामध्ये आनंदमय, सुखमय वातावरण आणो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि मुख्य विषयावर येतो. डॉक्टर निलेश तांबे सरांनी जी पत्रकार परिषद घेतली, त्यात पूर्ण माहिती दिली की अशा अशा प्रकारचा शस्त्र जप्त करण्यात आला. पोलिसांनी जी कारवाई केली, आजची परिस्थिती वेगळी आहे. आज हा इथून सण चालू झाले, उत्सव चालू झाले, त्या उत्सवाच्या दरम्यान एवढा मोठा शस्त्रसाठा पकडणे खरंच ही पोलीस प्रशासनाने खूप मोठी कारवाई आहे. मी Yuva Kranti News चॅनलच्या माध्यमातून सर्व पोलीस प्रशासनाचं जे जे आज सहभागी होते त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. एवढा मोठा शस्त्रसाठा सापडला नांदुरा, शेगाव आणि खामगाव येथून. येत्या 2 दिवसामध्ये गणेशोत्सवाला सुरुवात होत आहे, त्यानंतर गौरीपूजन आहे, नंतर ईद ए मिलाद आहे, त्याच्यानंतर नवदुर्गा उत्सव आहे आणि सर्व महाराष्ट्राच्या ज्या नजरा लागलेल्या आहे त्या नजरा लागलेल्या आहे येणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषदा आणि महानगरपालिका निवडणुका. या सर्व जर वातावरणाचा, सर्व जर वेळेचा विचार जर केला कधी, आज जो शस्त्रसाठा या ठिकाणी सापडला कुठेतरी चिंताजनक परिस्थिती आहे असं मला जाणवतंय. <clears throat> कारण की गणेशोत्सवाला दगडफेकीचे प्रकार घडतात, दंगलीचे प्रकार घडतात. विशेष करून ज्यावेळेस छोटी निवडणूक असो, मोठी निवडणूक असो, निवडणूक आला की त्या निवडणुकीच्या काळाच्या अगोदर, निवडणूक चालण्याच्या अगोदर कोणती ना कोणती दंगल, कोणत्या कोणती दगडफेक घडते. आता हा एवढा मोठा शस्त्रसाठा जप्त झाला म्हणजे कुठेतरी काहीतरी पूर्वनियोजित असू शकतं का किंवा पूर्वनियोजित आहे का एखादी मोठी घटना घडवण्यासाठी, याचा सारासार विचार पोलीस प्रशासन करत असेल कारण आपल्या बुलढाणा जिल्ह्याचं पोलीस प्रशासन खूप चांगलं आहे, खूप ॲक्टिव्ह आहे, खूप मेहनती आहे, त्यामुळेच तेवढा मोठा शस्त्रसाठा सापडला. पण आज मला असं वाटतं ही बाब चिंतेची आहे, एवढा मोठा शस्त्रसाठा सापडणं.
कालची जी पत्रकार परिषद झाली त्याच्यामध्ये डॉक्टर निलेश तांबे यांनी माहिती दिली की हा शस्त्रसाठा अजमेर येथून रेल्वेद्वारे आणला गेला. तर रेल्वे प्रशासनाचं यामध्ये लक्ष नव्हतं का, किंवा कुठल्या तरी नियोजित पद्धतीने हा आणला गेला असं वाटतं का तुम्हाला?
आरोपींनी ज्याप्रमाणे सांगितलं की अजमेरहून आम्ही हा रेल्वेच्या माध्यमातून आम्हाला शस्त्र आणला. आज आपण जर तलवारीची जर साईज बघितली, तिची जर लांबी जर बघितली कधी, प्रथम दर्शनी माझ्या वैयक्तिक मतानुसार सांगतो की ते शक्य नाहीये. कारण की सध्या ज्यावेळेस सण उत्सव लागतात त्या टायमाला सर्व प्रशासन हे अलर्ट मोडवर असतं. कॉपिंग ऑपरेशन असो असो रेल्वेमध्ये डॉगच्या माध्यमातून पूर्ण ट्रेन असेल, स्टेशन असेल, त्याची पूर्ण ते सर्चिंग करतात. त्यामुळं रेल्वेने एवढा मोठा शस्त्रसाठा नाही हे कदापि शक्य नाही आहे, हे माझ्या मतानुसार. आला असेल तर गोष्ट वेगळी, कारण की अजमेर टू नांदुरा म्हटलं तर खूप मोठं अंतर झालं. आता आणतील कशामध्ये, ते पुतळ्यामध्ये तर टाकून आणू शकत नाही, बॉक्समध्ये टाकू शकत नाही, कारण की आपण जर तलवारीची साईज जर बघितली, लांबी जर बघितली कधी, तर शक्यच नाही आहे. एवढा मोठं पार्सल शक्यच नाही आहे. जर कधी समजा रेल्वे पार्सलने जर आला असेल कधी तर सांगू शकत नाही, पण रेल्वे पार्सल जर आला असतं चेक झालं असतं काय काय नाही. कारण ज्या ठिकाणी प्रशासनाला शंका येते त्या ठिकाणी प्रशासन त्याला सगळं चेक करते. त्यामुळे मला तरी ह्या गोष्टीवर विश्वास नाही की हा शस्त्रसाठा हा रेल्वेने असेल, हे या गोष्टीवर माझा विश्वास बसत नाही. कारण रेल्वे प्रशासन, आपण शेगावचा जर विचार केला कधी, आताच आपण बातमीच लावली होती 4-5 दिवसा अगोदर की या सर्व सणांच्या काळामध्ये रेल्वे स्टेशनवर पूर्ण सर्व सर्च चालू आहे, सुरक्षेची जबाबदारी चालू आहे, सुरक्षा सप्ताह चालू आहे. त्यामुळं मला तरी वाटतं कदाचित हे शक्यच नाहीये की हा रेल्वेच्या माध्यमातून हा शस्त्रसाठा इथपर्यंत आला असेल. याचा कुठंतरी पोलीस प्रशासनाने विचार करावा असं मला जाणवतंय कालच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिसलं ते.
तपास पोलिसांचा सुरू आहे असंही निलेश तांबे यांनी सांगितलेलं आहे. सण उत्सवाच्या दरम्यान अशा प्रकारची कारवाई होणे, शस्त्रसाठा सापडणे हे किती चिंतेची गोष्ट तुम्हाला वाटते?
मी सांगितल्याप्रमाणे हा जो काळ आहे हा सणांचा उत्सवांचा काळ आहे, या सर्व धर्माचे सण आलेत सध्या. त्यामुळं आणि सांगितल्याप्रमाणे थोड्या वेळा पहिले सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या वेळेत निवडणुका पण आहे, लोकांमध्ये चिंता पसरली, एवढा मोठा शस्त्रसाठा याच वेळेस का पकडला गेला, का यावेळेसच वितरण केलं गेलं त्याचं? नांदुरा, खामगाव, शेगाव, एक प्रश्न पडला मला स्वतःला प्रश्न पडला, नागरिकांनी मला फोन करून सांगितलं काय किंवा तुम्ही याच्यावर चर्चा तर घ्या. तर काय तीनच ठिकाणी शस्त्रसाठा पुरवला गेला असेल का? हा वाटप झाला असेल का? मलकापूरला नसेल वाटप झाला का? मलकापूर पण संवेदनशील शहर आहे.
बुलढाणा नसेल झाला का वाटप? चिखली नसेल झाला का वाटप? सांगू शकत नाही. सण उत्सव आता शेगाव, खामगाव आणि नांदुऱ्यामध्ये थोडीच आहे, पूर्ण महाराष्ट्रभर सण चालतात आपले. त्यामुळे कुठं कुठं साठा वाटप केला गेला आम्हाला तलवारींचा सांगू शकत नाही. याच्या शस्त्रसाठा पकडला आणि ते जे आरोपी पकडले गेले त्यांच्यामध्ये उद्देश काय, का त्यांनी एवढा मोठा शस्त्रसाठा आणला? तांबे साहेबांनी पत्रकारांनी सांगितलं की त्यांनी बा विक्री हिशोबाने आणला. गणेश दरम्यानच का आणला? का आताच ते विक्री करताय? आरोपी कधी खोटे बोलत असेल. आता हा तर संभ्रमाचा विषय आहे. त्यांच्या मनात काय होतं काय नाही, त्यांच्यापाशी नियोजन काय होतं काय नाही, त्यांचे जे प्लॅनिंग काय होते काय नाही. कारण येणारा काळ सगळा उत्सवांचा आहे. उत्सवाच्या काळातच ते तलवारी का वाटप करताय, का विकत आहे? हा सर्वात मोठा प्रश्न पडलेला आहे जनतेला की याच दरम्यान काय शस्त्रसाठा वाटप वितरित होऊ लागला, काय विकल्या जाऊ लागला, याच्यामागचा उद्देश काय? काय काय जनता घाबरलेली. इथं सुरुवात तर नाही, आणखी येणाऱ्या काळात किती शस्त्रसाठा पकडला जातील? इथं चेन खूप मोठी असेल. हे जे आरोपी पकडले गेले 13, या 13 आरोपींपुरतं हे काम नाही. ही चेन खूप मोठी असेल, साखळी खूप मोठी असेल. आता ही साखळी कशी कशी जुळत चालतं प्रशासन ते आपल्याला लवकरच दिसेल. पण मला तरी असं वाटतं कोणता तरी घातपात किंवा दंगल किंवा काहीतरी विचार करून हा शस्त्रसाठा वितरित होऊ लागला, विकल्या जाऊ लागला. आता आरोपीने सांगितलं विकल्या जाऊ लागला. अरे विकत घेणारे कोण आहे? सामान्य माणूस विकत घेऊ शकतो का तलवार? काय गरज सामान्य माणसाला? तुम्हाला गरज तलवारीची, मला गरज तलवारीची नाही. मग तलवारीच का सणाच्या टायमाला विकल्या जातात? खूप मोठा प्रश्न पडला जनतेमध्ये, संभ्रम तयार झाला ना जनतेमध्ये की सणाच्या वेळेसच का? बरं, तलवारी विकत घ्यायचं कारण काय? तलवारी विकायचं कारण काय? काय उद्देश आहे लोकांसमोर, आरोपींसमोर? कशासाठी विकताय तलवारी? कोणता ना कोणता मोटिव्ह असेल, कोणता ना कोणता नियोजन असेल, त्यामुळे तर विकत नसतील ना. काय गरज आहे कॉमन मॅनला तलवारीची? सर्व धर्म समभावाचा आपला देशावाला, सर्व गुन्ह्यागुन्ही नांदतात, मग अशा ठिकाणी तलवारी का?
एक सामान्य नागरिक म्हणून या घटनेकडे जेव्हा आपण बघतो तर त्यावेळेस नागरिकांची काय जबाबदारी असायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
मुलाखती माध्यमातून आवाहन करेल सामान्य नागरिकांना, अशा वेळेस प्रथमतः अफवांवर विश्वास ठेवू नका. आणि सर्वात मोठी गोष्ट, तुम्हाला जर कोणत्या व्यक्तीवर, कोणत्या ठिकाणावर किंवा कोणत्या जागेवर जर संशय आला, सीधा पोलीस प्रशासनाशी संपर्क साधा. पोलीस प्रशासन प्रत्येक ठिकाणी आपल्याला उरून पुरणार नाही. पोलीस प्रशासन पोलीस प्रशासनाचं कर्तव्य पार पाडतं, खूप चांगल्या रीतीने ते काम करतं. कुठेतरी आपण पण आपल्या माध्यमातून जर कोणती अनुचित घटना घडत असेल असं वाटत असेल किंवा आपल्याला शंका येत असेल तर त्वरित पोलीस प्रशासनाने संपर्क साधा, जेणेकरून येणाऱ्या काळात हा आपला उत्सव चांगला साजरा होऊन जाईल. एक आनंदमय, एक सुखमय वातावरण या येणाऱ्या काळात दिसेल. म्हणून मला तरी असं वाटतं, सामान्य नागरिकांनी जागरूक राहिलं पाहिजे आणि पोलीस प्रशासनाला याच्या माध्यमातून मदत केली पाहिजे.
पत्रकार परिषदेमध्ये निलेश तांबे सरांनी जेव्हा माहिती दिली त्यावेळेस त्यांनी सांगितलं तलवारीबाबत की ह्या ज्या तलवारी आहेत ह्या विक्रीच्या उद्देशाने इथे आणल्या गेलेल्या आहेत. तर काय वाटतं, खरंच विक्रीसाठी आणल्या गेल्या असतील का?
उत्तर द्यायचं म्हटलं तर कसं द्यायचं? विक्रीस आणल्या त्यांनी का रस्त्याने फिरत गेले की तलवार विकत घ्या, तलवार विकत घ्या? एक साधा जर बर्थडे केक जर आपण जर त्या तलवारीने कापला कधी आणि पोलीस पर्यंत जर माहीत जर पडलं कधी, तर पोलीस प्रशासन कारवाई करतं की तलवारीने केक का कापला. तुमच्या घरात जर तलवार लटकेला, तुमच्या घरात जर तलवार भेटल्या, तुमच्यावर गुन्हे दाखल होतात. मग विक्रीसाठी आणल्या तलवारी हे आरोपांवर कसं तुम्ही विश्वास ठेवता? ज्यावेळेस कोणत्या भागात दंगल घडते किंवा दगडफेक होते, त्या टायमाला कोपिंग ऑपरेशन राबवलं जातं. शस्त्र साठा कुणा घरात आहे का चेक केलं जातं, घरच्या झडत्या घेतल्या जातात. त्या टायमाला तलवार निघल्या का त्या पूर्ण घरावर गुन्हा दाखल होतो. मग एवढे गुन्हे दाखल होत असताना लोक तलवारी कशासाठी विकत घेतील? स्वतःवर गुन्हे दाखल करण्यासाठी? त्यांनी जे आरोपींचं उत्तर दिलं, सांगितलं की आम्ही विक्री शक्यच नाही. लोक स्वतः स्वतःवर गुन्हे दाखल करतील का? आता मी समजा एखादी तलवार विकत घेतली, माझ्या घरात जर ठेवली कधी, मला तर विरोधक आहेच ना. त्यांनी फोन लावला, भाऊ गणपती बसेल आहे, त्यांच्या घरी अशी तलवारी आहे, त्यांनी त्यांच्या मित्राला तलवारी वाटल्या. उद्या माझ्या घरात कॉपी ऑपरेशन करतील ना, झाडावर तर घेतील ना पोलीसवाले, माझ्यावर गुन्हे दाखल करतील. मी तलवार ठेवू शकत नाही ना. विक्रीसाठी तलवारी नाही आहे याच्यावर तर बाबाचा विश्वास बसत नाही. हा माझा वैयक्तिक विषय. तर तलवारी जर विकल्या जाऊ लागल्या कधी तर मग गुन्हे दाखल होणारच नाही. मग तर एक केक काप लोक तर सगळ्या रस्त्याने केक कापतील. ते सध्या रील स्टार तर मग तलवारी फिरूनच व्हिडिओ बनवतील, रील्स बनवतील. शस्त्र विकायची परवानगी नाहीच आहे कोणाला. जर ज्यांना शस्त्र बाळगायचं असेल त्यांना पहिले रिसर परवानगी करायला लागते, त्याला कारण द्यायला लागतं. सामान्य माणसाला कुणाचा धोका आहे? कशाला तलवारी विकत घेतील, कशाला बाळगतील? तलवार घेणे कोण राहतील? एक तर अट्टल गुन्हेगार राहतील, घरफोडीवाले राहतील. एक तर ज्यांना समाजात दुफळी निर्माण करायची असेल, समाजात तेढ निर्माण करायची ते लोक असतील. सामान्य माणूस, चांगला माणूस तलवार विकत घेऊ शकत नाही. काय करेल तो तलवार विकत घेऊन? त्याच्या काय जीवाला धोका आहे? एवढं मोठं प्रशासन आपलं चांगलं काम करतं, पोलीस प्रशासन सगळं जातं, कशाला तलवार विकत घेतील? सामान्य माणूस पोलीस स्टेशन बोर्ड वाचल्याबरोबर घाबरतो, चेहरा दूर नाही, आपल्या पोलीस स्टेशन जायचं नाही, आपल्या पोलीस दूर राहायचं. तर तलवार घेऊन कशाला आयती गुन्हे दाखल करेल स्वतःवर? मला तर मुळीच हे उत्तर पटलं नाही आरोपींचं की बा आम्ही तलवार विक्रीसाठी आणल्या होत्या. त्याच्यावर प्रशासनाने चांगला चिंतन करावं आणि कारण त्यांचं कामच ते असल्यामुळे त्यांच्या कामात तर ते खूप हुशार असतात, पारंगत असतात. आपण म्हणू शकत नाही. फक्त एक या मुलाखतीच्या माध्यमातून आपण चर्चा करताय आणि चर्चा करतो की बा असं होऊ शकत नाही. विक्रीसाठी आणल्या जात नाही. आणल्या असेल तर त्याला एकदम अट्टल गुन्हेगार, घर पडवले असतील, ज्यांना समाजात तेढ निर्माण करत असेल, ज्यांना समाजात धर्माधर्मात भांडण असेल, असेच लोक तलवार विकत घेतील. चांगला माणूस, सामान्य माणूस, इज्जतदार माणूस, व्यापारी माणूस एक कदापि तलवार विकत येणार नाही, असं मला वाटतं. असं माझं प्रामाणिक मत आहे. मी आजच्या या मुलाखतीच्या माध्यमातून सर्व नागरिकांना कळकळीची विनंती करतो की येणारा गणेशोत्सवाचा काळ आहे, मस्त आनंदी वातावरण आहे. या आनंदाचा पूर्ण, या वातावरणाचा पूर्ण फायदा घ्यावा, सण चांगल्या प्रमाणात साजरा करावे, कारण पोलीस प्रशासन आपल्या पाठीशी आहे. कोणतीही अनुचित घटना घडायच्या पहिले पोलिसांनी एवढा मोठा शस्त्राला जप्त करून दाखवलं की प्रशासन किती सजग आहे. आणि जाता एक आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या काळात तुम्हाला जर कोणती संशयास्पद घटना वाटली किंवा कोणत्या व्यक्तीवर संशय आला तर त्वरित पोलीस प्रशासनाशी संपर्क साधा, जेणेकरून पोलीस प्रशासनाला मदत होईल आणि येणारी घटना आपल्या त्या एका फोनवर टळेल. विशेष करून सांगू इच्छितो की पोलीस प्रशासन तुमचं नाव गुप्त ठेवते, त्या नावाची कुठे वाच्यता करत नाही. त्यामुळं सजग नागरिकांनी असं जर कोणता जर शंका आली, संशय आला तर पोलिसमध्ये संपर्क साधून आपला शंका, आपला संशय व्यक्त करा, असे मी आवाहन करतो. आणि जाता जाता शेवटी आमच्या युवा क्रांती चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा. जय हिंद.
जय हिंद.